पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत नुकत्याच घडलेल्या घटनेबद्दल चिंता व्यक्त केली आहे. या प्रश्नावर राजकारण करण्यापेक्षा परस्पर सहकार्याने मार्ग काढला पाहिजे, असं पंतप्रधानांनी एका हिंदी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. या प्रश्नी लोकसभा अध्यक्ष गांभीर्याने पावलं उचलत आहेत, असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या घटनेमागे कोणती तत्व आहेत आणि त्यांचे इरादे काय होते हे जाणून घेणं अधिक महत्त्वाचं आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. संसद परिसरात घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करणं गरजेचं असल्याचं सांगतानाच विरोधी पक्षांनी सकारात्मक राजकारण करावं, असा सल्लाही पंतप्रधानांनी दिला. दरम्यान घटनेचं तीनशे सत्तरावं कलम पुन्हा लागू करण्यात येईल ही बाब असंभव असल्याचंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं आहे. जगातली कुठलीही ताकद तीनशे सत्तर कलम पुन्हा आणू शकत नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. बावीस जानेवारीचा दिवस म्हणजे हर घर अयोध्या, हर घर राम हा दिवस असल्याचं पंतप्रधानांनी आवर्जून मुलाखतीत सांगितलं आहे. मोदी यांची हमी म्हणजे नीती, नियत, नेतृत्व आणि साध्य केलेली कामगिरी असल्याचंही पंतप्रधानांनी नमूद केलं आहे. दरम्यान लोकसभेत तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या प्रसंगाबाबत लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सर्व खासदारांना पत्र लिहिलं आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. संसद सुरक्षेच्या विविध पैलूंचा आढावा घेण्यासाठी आणि भविष्यात असे प्रसंग पुन्हा घडू नयेत यासाठी ठोस कृती आराखडा तयार करण्याकरता उच्चस्तरीय समिती स्थापन केल्याचं बिर्ला यांनी या पत्रात म्हटलं आहे.